कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं। सदा वसन्तं हृदयारविन्दे, सदा वसन्तं हृदयारविन्दे। भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि।
सर्वप्रथम महापालिकेच्या वतीनं लातूर शहरातील सर्व जनतेला मी या ठिकाणी गणपतीच्या या मंगलमय उत्सवाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. यावर्षी आपल्याला माहीतच आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये समाधानकारक पाऊस या ठिकाणी झालेला आहे. लातूर शहराचा जो अतिशय महत्त्वाचा जिव्हाळ्याचा पाण्याचा प्रश्न आहे, तोही धनेगाव बंधारा जवळपास 75%च्या आसपास भरलेला असल्यामुळं पुढील वर्षभर आपल्या शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागलेला आहे. तरीही माझं संपूर्ण शहरवासियांना या ठिकाणी आवाहन असेल की आपण पाण्याचा वापर हा काटकसरीने करावा. तसेच या गणेश उत्सवानिमित्त आपण पर्यावरणपूरक अशाच गणेश मूर्तीची स्थापना करावी. महापालिकेनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आवश्यक त्या ठिकाणी गणेश विसर्जनाची आपण तयारी केलेली आहे. मिरवणूक मार्गावरील खड्ड्यांची डागडुजी त्या ठिकाणी महापालिकेनं हाती घेतलेली आहे. मिरवणूक मार्गावरील जे काही वृक्षाच्या फांद्या समोर आलेल्या असतील, त्याचीही छटाईचं काम महापालिकेमार्फत हातात घेण्यात आलेलं आहे. हा उत्सव अतिशय आनंदात, उत्साहात साजरे करताना कुठलाही वाद होणार नाही आणि पर्यावरणाचं कुठलंही आपल्याकडून कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याकडून रक्षण केलं जावं या दृष्टीनं आपण तो साजरा करावा, अशी या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.